CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे बेवारस वाहन लिलाव. सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की शिरपूर तालुका पोलीस स्टेशन आवारात एकूण 24 दुचाकी मोटरसायकल व 14 अवजड चारचाकी वाहने बेवारस कालावधीपासून बेवारस स्थितीत पडून आहेत. त्याबाबत आज पावेतो कोणतीही मालकी हक्क किंवा संबंधित दस्तऐवज सादर करून मागणी केलेली नाही, तरी नजीकच्या काळात सदर वाहनाची बेवारस म्हणून लिलावाद्वारे विक्री करण्यात येणार आहे. सदर वाहनांबाबत कोणाकडेही मालकी हक्काची कागदपत्रे असल्यास त्यांनी शिरपूर तालुका पोलीस ठाणे सांगवी येथे सादर करावीत. सदर वाहनाची बेवारस वाहने म्हणून लिलावाद्वारे पुनर्वापर न करण्याच्या अटीवर विक्री करण्यात येणार आहे. अशा बेवारस वाहनांच्या लिलाव प्रक्रियेत भाग घेण्यासाठी इच्छुकांनी पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक श्री जयपाल हिरे व कैलास जाधव यांच्याशी संपर्क साधावा. सिटी इंडिया न्यूज साठी धुळे जिल्हा पत्रकार मयूर वैद्य.